राहाता S B I बँकेच्या ए टी एममध्ये ए टी एम कार्डची अफरातफर करून फसवणूक करणारा मध्य प्रदेश छत्तरपूर येथील तरुण दीपक राजेंद्र सोनी वय वर्षे पस्तीस यास S B I Rahata ग्राहक सेवा केंद्र चालवणाऱ्यांच्या सतर्कतेमुळे राहाता पोलिसांनी अटक केली. सदर आरोपीकडे एकूण सत्तर विविध बँकेची ए टी एम कार्ड आढळून आली. ए टी एममध्ये आलेल्या ग्राहकांना संभ्रमित करून केवळ पाच रुपयाच्या फेविक्विकच्या साह्याने तो ए टी एम कार्ड चिटकून त्या बदल्यात दुसरे त्यासारखे दिसणारे जाली ए टी एम कार्ड देऊन ग्राहकांना गंडा घालत असे. नांदुर्की खुर्द येथील चंद्रभान लक्ष्मण वाणी यांच्या बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीहून सदर आरोपीवर राहाता पोलिसांचा वाच होता. अखेर राहाता पोलिसांनी सापळा रचून सदर आरोपीस अटक केली. भारतीय न्यायसंहिता त्रेचाळीस दोन हजार पंचवीसनुसार तीनशे अठरा चार अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक शिरीष ओमणे साहेब व राहाता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश बाशिंदे व हेड कॉन्स्टेबल झिने दादा करत आहेत. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहाता. त्यांचं घ्या चेहरा वगैरे पाठी घ्या त्यांचं. बँकिंगला.
त्याला बोल.
अभिषेकला बोल.
त्या मॅडमकडे द्या ना.
तिथं माझं कसं झाली स्टॅम्प आणि आधार कार्ड दोन.
शांत बसा.
काय हो, एटीएम कार्ड पाहतो कशी काय? नाही, त्याचे कार्ड काढतो ते झूम कर.
बॅग का करून ठेवली?
ते कार्ड शोधू राहिलं ना तसं कसं आहे त्या माणसाचं.
एसीचा रिमोट कुठे? एसीचा.
अभिषेक एक मिनिट.
त्याला कशाला आधार कार्ड पाहिजे मॅडम?
अधिकृत तेच आहे भाऊ सिग्नेचर.
सिग्नेचर बघा मला.
ते होतं ना साईन पहिल्यापासून.
अपडेट.
झाले गेले का ते? काल पण मला वाटतं फोन करत होते मला. मी ते नाशिकला होते तेव्हा फोन करत होते.
अभिषेक पोलीस स्टेशनला आहे. हा, आपले नाही नाही.
काय?
मॅडमला सांग.
हे टाकेल.
सी डी एममध्ये आम्ही कॅश अटक केली. ॲप्लिकेशन दिलं आहे, कॅश अर्जंट आहे. मॅडमशी बोलायचं.
काय घे भैया मध्ये बस करा मग थोडं.
पोलीस स्टेशन तर काय आमच्या शनिवारी कॅश अटक.
अं, त्यांची परमिशन.
तिथं लेडीजचं ए टी एम कार्ड अटकलं होतं, तर आम्ही दोघं समोर उभं होतो ए टी एम समोर,
कंप्लेंट केली पोलीस स्टेशन.
कुठे?
अं, पंचकृष्णाच्या समोर.
बर.
तर तिथं ती लेडीज आमच्याकडे आली, तिनं आम्हाला ओळखलं आम्ही बँकेचं काम
त्यांना द्या ॲप्लिकेशन दिलंय का?
ॲप्लिकेशन शनिवारी दिलं.
करतो म्हणून.
हम्म.
सर्व्हिस मॅनेजरला भेटा.
तर तिनं आम्हाला विचारलं, बुवा, आमचं ए टी एम कार्ड काढून द्या. आम्ही दोघं तिथे गेलो आणि कार्ड काढण्याचा प्रयत्न केला, तर ते कार्ड काही निघत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं, मग तुम्ही त्यांना अं, उद्या या बुवा, नाही का, सोमवारी बँकेचे आपण थांबून ते कार्ड काढून घेऊ.
बर.
तर तेवढ्यात आम्हाला एक अ, अनोळखी व्यक्ती ना त्याचा डाऊट आला आणि तो आम्हाला सांगत होता, कार्ड काढू नका, मशीन खराब होईल, दीड लाख रुपये किंमत आहे त्याची मशीनची, नाही का असं.
बर.
त्याच्यामुळे मला डाऊट आला, म्हणून मग आम्ही त्याचा थोडासा पाठलाग केला. तर पुढं तो सेंट्रल बँकेच्या ए टी एमला गेला.
बर.
तिथं पण त्यांनी तोच सेम हे केलं जे इथं केलं होतं तसं. तर तिथून तो परत युनियन बँकेकडे गेला. आम्ही त्याच्या मागे मागे गेलो युनियन बँकेकडे. तिथं डाऊट आल्यानंतर मग आम्ही प्रशांतला फोन केला, बुवा असं झालेलं आहे. मग त्यांनी साहेबांना कॉल करून पोलीस स्टेशनला कळवलं आणि तिथं मग पोलीस आले आणि त्याला ताब्यात घेऊन टाकलं.
बर.
असं आरोपी पकडला.
अशा पद्धतीने आरोपी पकडला.
हॅलो.